दिग्गज शास्त्रीय आणि सुगम संगीतातल्या गाणाऱ्या सर्व मंडळींना ज्यांनी फॉलो केलं, ज्यांच्या गायकीवर प्रभाव आहे, असे one of the youngest Padmashri awardee, पद्म पुरस्कारांनी सन्मानित झालेले कैलाशजी खेर, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करू. त्यांच्या शुभ हस्ते आपण प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. कैलाशजी फक्त व्यावसायिक गायक नाहीये, गातात खूप मनापासनं, त्यामुळे त्यांचा स्वर त्यांच्या कंठातनं निघून लाखो करोडो रसिकांच्या थेट काळजापर्यंत पोचतो आणि काळजामध्ये झिरपतो. अनेक त्यांची चित्रपटातली गाणी आठवा, नॉन फिल्मी भक्ती संगीत आठवा, कैलासा नावाच्या त्यांच्या बँडमधनं जगभरामध्ये परफॉर्म केलेल्या रचना आपण आठवू. एक्सलंट लिरिसिस्ट, अतिशय बहारदार संगीतकार आणि फार उच्च प्रतिभेचे गायक आहेत. आम्हाला खूप आनंद आहे कैलासजी आज इथे उपस्थित आहेत. कैलास जी, हम हृदय से आपका स्वागत करते हैं हमारे ट्रस्ट की ओर से. गणपती बाप्पा.